नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
घरातून आवाज येतो म्हणून तरुणाला कैचीने भोसकले. घरातून आवाज येतो म्हणून एका 29 वर्षीय ओला चालक तरुणावर त्याच्याच खोली मालकाच्या मुलाने कैचीने प्राणघातक हल्ला केल्याची घटना जोगेश्वरी परिसरात घडली. या हल्ल्यात अशरफ अली इसा हा जखमी झाला असून त्याच्यावर प्राथमिक औषधोपचार करण्यात आले आहेत. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच समीर वसीम शेख वय 26 वर्षीय या आरोपीला ओशिवरा पोलिसांनी अटक केली. शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता जोगेश्वरीतील गुलशन नगर हमीद चाळीत अशरफ राहत असून तो ओला चालक म्हणून काम करतो. शुक्रवारी तो त्याच्या घरी होता. यावेळी त्याच्या घरातील आवाज बाहेर येत होता. याच कारणावरून रूम मालकाचा मुलगा समीरने त्याला जाब विचारला. यावेळी झालेल्या बाचाबाचीत समीरने कैचीने अशरफवर हल्ला केला.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.